Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. ईद ए मिलादुन्नबी या पवित्र सणानिमित्त शहादा शहरात डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा साक्षीला आला. मोहम्मद पैगंबर स.अ.व. यांच्या 1500व्या जन्मदिवसाच्या निमित्तानं शहर रोषणाईनं उजळून निघाले होते. रस्त्यांवर आकर्षक उंच झेंडे, फुलांच्या तोरणांनी सजलेले मंडप आणि तालबद्ध डफ नाऱ्यांचा गजरात निघालेल्या भव्य मिरवणुकीनं वातावरण भारावून गेले. ईद ए मिलादुन्नबीचं खरे वैशिष्ट्य म्हणजे भाईचारा, प्रेम आणि दानशीलता. सोहळा दरम्यान समाजातील लहान मोठ्या सर्व स्तरातील मंडळींनी नाश्ता, सरबत, चहा, आईस्क्रीम इत्यादी वस्तूंचं वाटप करून लोकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. शहराच्या मध्यवर्ती भागात काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीनं युवकांनी डफ वाजवत धार्मिक नारे दिले. लहान मुलांच्या सहभागामुळे मिरवणूक आणखी आकर्षक ठरली. सोहळ्याला उपस्थित असलेल्या सामाजिक नेत्यांनीही पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनचरित्रातील शांती, करुणा व मानवतेच्या संदेशाचं महत्त्व अधोरेखित केले. ईद ए मिलादुन्नबी आपल्याला एकतेचा व मानवतेचा धडा देते, असे मत सर्वच सामाजिक प्रतिनिधींनी व्यक्त केले. शहरभर उत्साहाचं वातावरण असलं तरी पोलीस प्रशासनानं कडक सुरक्षा व्यवस्था ठेवून शांततेत सोहळा पार पडावा म्हणून दक्षता घेतली. यावेळी ॲडिशनल SP Ashish Kamble, DYSP Datta Pawar, Shahada police स्टेशनचे प्रभारी PI Nilesh Desale यांची सुन्नी जामा मस्जिद कुकडेलच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ईद ए मिलादुन्नबीचा हा भव्य सोहळा केवळ धार्मिक श्रद्धेचा उत्साह नव्हता, तर तो समाजातील सौहार्द, ऐक्य आणि दानशूरतेचं सुंदर प्रतीक ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.